महाराष्ट्र LIVE NEWS आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत विधानसभेतील वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रीतीताई जयस्वाल यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा झाली. या सभेला वसमत विधानसभेतून हजारो जनसमुदाय उपस्थित होता. आता आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीच्या प्रीतीताई जयस्वाल ह्या उमेदवार आहेत. अत्यंत भव्य दिव्य अशी सभा झाली. निश्चित विजय हे काय सांगणार?
निश्चितच वंचित बहुजन आघाडीचा वसमत विधानसभेमध्ये विजय होणारच आहे, कारण की आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे वसमत विधानसभेमध्ये प्रचारार्थ आले होते आणि त्या संदर्भात या ठिकाणी एक मोठी जाहीर सभा घेण्यात आली होती आणि असंख्य जनसमुदाय त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित होता. सर्वप्रथम तर मी वसमतवासियांना, त्या जनतेला मनापासून धन्यवाद करते आणि तसेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आत्ताच नुकतं त्यांचं हृदयाची शस्त्रक्रिया झालेली आहे, तरी पण त्यांनी 5-6 दिवस रेस्ट केला आणि त्यानंतर लगेच त्यांनी जे उमेदवार आहे विधानसभेचे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आज या ठिकाणी प्रचारार्थ ते आले, म्हणून त्यांचंही मनापासून धन्यवाद करते. वसमत विधानसभेमध्ये दोन प्रस्थापित नेते आहेत आणि या दोन प्रस्थापित नेत्यांच्या विरुद्ध एक आमची लढाई आहे वंचित बहुजन आघाडीची, कारण की या प्रस्थापित नेत्यांनी ज्याप्रमाणे एक महाविकास आघाडीचे जे असतील उमेदवार यांनी शेतकऱ्यांची खूप लूट केलेली आहे, ऊस उत्पादक शेतकऱ्यांची, तसेच वर्षानुवर्षे ही लूट चालूच आहे आणि आता सुद्धा शेतकरी एवढे त्रस्त झालेले आहे. आम्ही ज्या प्रकारे आता गाव भेटी आमच्या सुरू आहेत, प्रचार दौरे सुरू आहेत, त्यामध्ये असंख्य अशा शेतकऱ्यांनी त्यांच्या भावना आमच्याकडे व्यक्त केल्या की यांनी ज्या प्रकारे आमची लूट केलेली आहे, कारण की आज 2600 रुपये भाव त्यांच्या उसाला आहे आणि बाजूच्या जिल्ह्यामध्ये 3200 रुपये भाव आहे, म्हणून शेतकरी अतिशय त्रस्त झालेला आहे. आणि तसेच युतीचे जे उमेदवार आहेत, तुम्हाला माहीत आहे की युतीच्या उमेदवारांनी सतत सत्तेमध्ये 5 वर्ष राहिल्यानंतर आज जी अवस्था आपण वसमत विधानसभेची बघत आहोत, प्रत्येक ठिकाणी गाव पातळीवर रस्ते नाही आहे, नळाला 24 तास पाणी नाही आहे, दिवसभर लाईट नाही आहे, म्हणजे मूलभूत गरजा ह्या आपल्या पूर्ण होत नाही. वसमत विधानसभेचे सत्तेमध्ये विद्यमान आमदार हे 5 वर्ष राहिले आणि ते म्हणतात मी कार्यसम्राट आहे. अहो, ते कार्यसम्राट नाही, ते कार्य पंक्चर आहे आणि जनतेने हे त्यांना एक उपनाव दिलंसुद्धा आहे. जनतेची ज्या प्रतिक्रिया आहेत, आम्ही गाव पातळीवर जाताना जेव्हा जनतांच्या मनामध्ये जे रोष आहे त्यांच्याविषयी की हा टक्केवारी खाणारा आमदार, हा गुत्तेदारी करणारा आमदार, अशी त्यांची एक नाव पूर्ण वसमत विधानसभेमध्ये आज गाजलेले आहे. म्हणून जी जनता आहे ती त्रस्त झालेली आहे आणि म्हणूनच तिसरा पर्याय म्हणून जसे की जरांगे पाटलांनी सांगितलेले आहे की जर तुम्हाला युतीच्या आणि महाविकास आघाडीच्या आमदाराचं जर कार्य आणि ते त्यांचं व्यक्ती जर तुम्हाला ते आवडत नसेल तर तुम्ही तिसरा पर्याय शोधा, कारण की जनतेमध्ये पण आज तिसरा पर्याय म्हणून हे वंचित बहुजन आघाडीकडे ते बघत आहेत. म्हणूनच निश्चितच हा वंचित बहुजन आघाडीचा विजय या ठिकाणी होणार आहे. त्याचं एक प्रमुख कारण दुसरं हे पण आहे की जे मुस्लिम बांधव आहेत, आज ज्याप्रमाणे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी पण बरंच काही भाषणामध्ये सांगितलेलं आहे आणि त्या संदर्भात पाठीमागे एक रामगिरी महाराज युतीचे जे रामगिरीजी महाराज जे आहेत भाजपचे RSSची विचारधारा जे त्यांची आहे, त्यांनी मोहम्मद पैगंबर यांच्यावर एक वक्तव्य केलं होतं. पण युतीचे जे नेते आहेत, जसे महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, यांनी काहीच प्रतिक्रिया यांच्या त्या विषयावर दिल्या नाही. पण एकमेव बाळासाहेब आंबेडकरांनी त्याच्यावर पुढाकार घेतला. तसेच औरंगाबाद येथे मजारीवर ते चादर चढवायची स्टेटस जेव्हा हे ठेवत होते मुस्लिम बांधव, तर बऱ्याच ठिकाणी गुन्हे दाखल झाले मुस्लिम बांधवांवर. पण एकमेव बाळासाहेब आंबेडकरांनी जेव्हा मजारीवर जाऊन ती चादर चढवली आणि तिथून त्यांनी आव्हान केलं या सत्तेमध्ये बसलेल्या सत्ताधाऱ्यांना की आता तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करून दाखवा, आणि त्यानंतर हे सगळं गुन्हे दाखल करणं मुस्लिम बांधवावर थांबले. म्हणून जे बाळासाहेब आंबेडकरांचा जो पुढाकार मुस्लिम बांधवांसाठी ते घेतात, तसेच सर्व इतर समाजासाठी घेतात, OBC समाज असेल, त्यामध्ये गरजवंत मराठा असेल, आणि त्याचमुळे आज वंचित बहुजन आघाडीसोबत सर्व समाज हे वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे आहे. आणि आज असंख्य जे जनसमुदाय होता, प्रत्येक समाजाचे लोक त्या सभेमध्ये होते आणि म्हणूनच ते समुदाय आज जे आमच्यासोबत आहे, त्यामुळे निश्चितच आमचा विजय आहे.
काही भव्य दिव्य अशी सभा झाली, सभा पाहून असं किती मतांनी आपला विजय होईल काय सांगा?
बहुमतानी आमचा विजय होणार आहे. आज एक ठराविक मतदान जे वंचित बहुजन आघाडीला मिळत होतं, जसं की एक मागासवर्गीय समाजाचं जे मतदान आहे, तर तेच वंचित बहुजन आघाडीला मिळत होतं, अशी एक भावना लोकांच्या मनामध्ये होती. असा एक गैरसमज जो लोकांच्या मनामध्ये होता तो आता दूर होणार आहे. येणारे 23 तारखेला आपण बघू शकता की जेव्हा सर्व समाज आज वंचित बहुजन आघाडीसोबत आहे, जे वातावरण अनुकूल वातावरण हे वंचित बहुजन आघाडीसोबत आहे, कारण की प्रत्येक समाज हे वंचित बहुजन आघाडीला चांगलं प्रोत्साहन देत आहे. आणि ज्या प्रकारे आम्हाला लोकांचा उत्साह, आम्ही जेव्हा भेटत आहोत लोकांना, तर जो उत्साह आम्हाला बघायला मिळत आहे सर्व समाजाच्या लोकांचं, त्यामुळे निश्चितच सर्व समाज एकत्र येऊन वंचित बहुजन आघाडीचा विजय या ठिकाणी मिळवून घेईल.
धन्यवाद ताई. ह्या होत्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार प्रीतीताई जयस्वाल. नक्कीच वसमत विधानसभेची जनता ही ती महाविकास आघाडी असो या महायुती असो, या दोन्ही उमेदवाराला वर नाराज असून यंदा आत्ताची जी निवडणूक आहे वंचित बहुजन आघाडीच्याच उमेदवाराला विजयी करण असा प्रतिसादसुद्धा जनतेचा भेटत आहे, असं सुद्धा उमेदवार प्रीतीताई जयस्वाल यांनी सांगितले आहे. येणाऱ्या 23 तारखेला कळेल की वसमत विधानसभेची जनता ही कोण्या उमेदवाराला पसंती देऊन या वसमत विधानसभेचा आमदार करेल, हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.